नमस्कार मंडळी, श्रीस्वामीसमर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत चैत्र महिन्यामध्ये तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसला चैत्र महिन्यातील पहिली पौर्णिमा येत आहे. ही पहिली पौर्णिमा चैत्र पौर्णिमा म्हणून साजरी केली जात आहे. नेमकं कारण काय आहे या चैत्र पौर्णिमेमागचं? तर या दिवशी हे कारण आहे की जेव्हा मराठी वर्षाची सुरुवात होत असते, पहिला महिना असतो चैत्र महिना आणि या चैत्र महिन्यामध्ये जी पहिली पौर्णिमा येत असते तिला चैत्र पौर्णिमा असे म्हणलं जातं. चैत्र पौर्णिमेची पूजा ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजेसाठी समर्पित आहे. या दिवशी तुम्हाला एक योगच बनत असतो की तुमच्या घरामध्ये स सुखसमृद्धी यावी, भरभराट व्हावी, आर्थिक परिस्थिती चांगली व्हावी. नेमकं काय करावं लागेल आणि काय नाही करावं लागेल या चैत्र पौर्णिमे दिवशी? पहिल्यांदा आपण पाहूयात की नेमकी चैत्र पौर्णिमेचा नेमकी सुरुवात कुठून होत आहे. तेवीस एप्रिलला चैत्र पौर्णिमा सुरू होत आहे. तीन वाजून पंचवीस मिनिटांनी ही पौर्णिमा सुरू होते. आपण पाहूयात की आपल्या जीवनामध्ये भरभराट होण्यासाठी हे जे काय sanavl असतील मराठी संस्कृतीतले, हे खूप फायदेशीर ठरत असतात. आता त्यामागचं नेमकं कारण हेच पाहूयात की या चैत्र पौर्णिमे दिवशी कोणत्या वस्तूंचं आपण दान केलं पाहिजे की त्यामुळे आपल्याला भाग्यकारक अनुभव मिळतील. तर त्या कोणत्या वस्तू आहेत की ज्याचं आपण दान करून आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी वाढू शकते, आर्थिक भरभराट होऊ शकते. पहिली वस्तू आहे की तांदूळ. मित्र हो, पहिल्यांदा तांदळाचं दान करा. तांदूळ ही वस्तू आपल्याला घरात लगेच अवेलेबल होत असते. ह्या वस्तूचं दान केल्याने तुम्हा एकदम शुभ मानलं जातं. त्याचबरोबर घरामध्ये सुखसमृद्धीही वास करते. आता दुसरं कोणतं वस्तू आहे की त्याचं दान केल्यानंतर तुम्हाला त्याचे भाग्यकारक अनुभव येतील, ते म्हणजे आहे दूध आणि दह्याचं दान. तुमच्या घरातील सुखसमृद्धी वाढण्यासाठी उद्या म्हणजेच की चैत्र पौर्णिमेला हे दह्याचं आणि दुधाचं दान करणं खूप तुम्हाला फायदेशारी फायदेशीर आणि भाग्यकटार कारक ठरू शकतं.
त्याचबरोबर आता आपण पाहिलं की कोणत्या वस्तूचं दान केल्यानंतर आपल्याला चांग चांगला अनुभव मिळतो, तर ह्या पण गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे की या चैत्र पौर्णिमेला या चैत्र पौर्णिमेला कोणत्या गोष्टी आहेत किंवा कोणती कामं आहेत त्या आपण अजिबातही केली नाही गे गेली पाहिजेत. म्हणजे ही कामं तुम्ही चैत्र पौर्णिमेला चुकूनसुद्धा करू नका. त्यामुळे त्याचा परिणाम तुमच्या कुटुंबावर आणि तुमच्यावर, तुमच्या आर्थिक परिस्थितीवर खूप प्रमाणात होऊ शकतो. आता पाहूयात की नेमकी कोणती कामं आहेत ती की ती तुम्ही अजिबात नाही केली पाहिजेत. पहिलं काम हे आहे किंवा पहिली गोष्ट ही आहे की चैत्र पौर्णिमे दिवशी कोणत्याही प्रकारचं मांसाहाराचं सेवन तुम्ही करू नका. कोणत्याही प्रकारचं मांसाहाराचं सेवन तुमच्यासाठी घातक ठरू शकतं. हे सेवन अजिबात करू नका. त्याचबरोबर स्त्रिया असतील किंवा मोठ्या ज्येष्ठ व्यक्ती असतील तर त्या व्यक्तींचा आदर करा. तुमच्या घरामध्ये असतील किंवा आसपास असतील किंवा तुम्ही ज्या ठिकाणी तुमचा वावर असतो, तुम्ही ज्या ठिकाणी उद्या जाणार आहात या चैत्र पौर्णिमेला, त्या त्यावेळी तुम्ही अनेक व्यक्तींशी भेटणार आहात. तर त्यावेळी ज्या स्त्रिया असतील, महिला असतील, त्याचबरोबर ज्येष्ठ व्यक्ती असतील, तर त्यांच्याशी तुमचं वागणं अदबीनं असलं पाहिजे, आदराचं असलं पाहिजे. त्यांचा अजिबात अनादर करू नका. त्यानंतरची गोष्ट आहे की आता चैत्र पौर्णिमा ही जरी आदल्या दिवशी तेवीस एप्रिलला तीन वाजून पंचवीस मिनिटांना जरी सुरू होत असली तरी पण तुम्ही चैत्र पौर्णिमे दिवशीच, म्हणजेच की त्या दिवशी चैत्र पौर्णिमा जेव्हा आहे त्या दिवशी तुम्ही अजिबात उशिरा झोपू नका. जेवढ्या लवकरात लवकर उठून तुम्ही तुमचा स्नानविधी आप आटपून जे काय कार्य असतील तर ती कार्य पूर्ण करा. म्हणजे या दिवशी तुम्ही सकाळी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून तुमची सर्व कामे आटपून तुम्ही चांगल्या पद्धतीने तयार राहा, ना की खूप उशीरपर्यंत झोपा. तर हे अजिबात करू नका. जेवढ्या लवकरात लवकर तुम्हाला उठता येईल त्या पद्धतीने प्रयत्न करा. त्याचबरोबर महत्त्वाचं असं आहे की ही चैत्र पौर्णिमा ही चैत्र पौर्णिमा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीसाठी यासाठी खूप फायदेशीर आहे की भगवान लक्ष्मीची तुम्ही पूजा करा, भगवान विष्णूची पूजा करा.
त्यांनाच समर्पित ही चैत्र पौर्णिमा साजरी केली जाते. तर त्यामध्ये महत्त्वाचं नेमकं काय काम आहे की तुम्ही या दिवशी केलं नाही पाहिजे? खूप महत्त्वाचं काम आहे की ते भगवान विष्णूंशी जोडलं गेलेलं आहे. ते कोणतं? मग त्यामध्ये भगवान विष्णूंना प्रिय असणारी तुळशी, तिला अजिबात उद्या खोडू नका या चैत्र पौर्णिमेला. हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे भगवान श्री विष्णूंची तुमच्यावरची जी काही कृपा असेल तर त्या कृपेवर पण परिणाम होऊ शकतो. त्यासाठी उद्या कोणत्याही परिस्थितीत तुळशीची पाने अजिबात खोडू नका. तर अशा पद्धतीने आपण पाहिलं की नेमकं कोणत्या गोष्टींचं आपण दान केलं पाहिजे. मग त्यामध्ये तांदूळ असतील किंवा दूध असेल किंवा दही असेल, तर या गोष्टीचं तुम्ही दान करा. उद्या भगवान श्री श्री विष्णू आणि लक्ष्मी माता यांचं नामस्मरण करा. यामुळे तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी वाढेल, तुम्ही धनवान व्हाल, त्याचबरोबर सुखशांतीही नांदेल. त्याचबरोबर कोणत्या गोष्ट वर्जित केल्या पाहिजे, त्यामध्ये मांसाहार टाळायला पाहिजे. त्याचबरोबर स्त्रिया आणि ज्येष्ठ व्यक्तींचा अनादर नाही केला पाहिजे. त्याचबरोबर तुळशीची पाने की जी भगवान विष्णूंना अतिप्रिय आहेत ती अजिबात खोडू नका. अशा पद्धतीने या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत की नेमकं आपण कोणत्या गोष्टी उद्या केल्या पाहिजेत आणि कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. अशाच व्हिडिओसाठी व्हिडिओला नक्कीच like करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला subscribe करा. धन्यवाद.